नमस्कार, माझं नाव सैफन शेख. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी बसून जे आत्मक्लेश आंदोलन करण्याचा उद्देश एवढाच आहे, आपल्याला माहित आहे, मागील काही दिवसापासून मी पंचनामा या मथळ्याखाली काही मालिका सुरू केली होती. या मालिका संदर्भात सिव्हिल सर्जन असू दे, सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी प्रतिनियुक्तीवर आलेले सन्मान्य राखी माने यांच्या संदर्भात या मथळ्याखाली मी लोकांकडे बातमीच्या माध्यमातून प्रसारित करत असताना माझ्यावर काही लोकांनी हल्ला केले आहेत. या हल्ल्यामागचे राखी माने असतील, सुहास माने असतील, काही अधिकारी असतील, यांचा सहभाग होता. त्याचबरोबर मागील काही दिवसानंतर हे हल्ला झाल्यावर परत आमच्यासह काही तिघांनी 2 कोटी रुपये खंडणी मागितले असं आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. कुठलीही शहानिशा न करता हा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आला. जर आम्ही खरोखरच खंडणी मागितली असती तर आम्हाला ट्रॅप करायचं होतं, पैसे मिळून आम्हाला अडकायचं होतं, पण हे पूर्ण खोटं नाट्य, पैसे मिळून हे खोटं नाट्य आरोप आमच्यावर करण्यात आले आहे. आज बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर इथे बसून जे आत्मक्लेश करण्याचा उद्देश एवढाच आहे की आता मी म्हणल्याप्रमाणे जेवढे विषय मी मांडले या विषयात सखोल पारदर्शकपणे चौकशी करून या लोकांवर कारवाई करण्यात यावी. सर्वात प्रथम राखी माने मॅडम यांना तात्काळ निलंबन करून यांची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. सुहास माने असतील, यांच्यावर अनेक गुन्हे आहेत. त्याचबरोबर राखी माने यांच्यावर देखील यांनी खोटे गुन्हे अनेकाने दाखल केले आहे यापूर्वी. अशी सखोल चौकशी प्रशासन शासन मार्फत पारदर्शकपणे करण्यात यावे यासाठीच आज आत्मक्लेश आंदोलन करत आहे. ही डेडलाईन म्हणून येत्या 14 ऑगस्ट पर्यंत यांना डेडलाईन देण्यात येत आहे. येत्या 15 ऑगस्ट रोजी न झाल्यास, हे मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत आंदोलन करण्यात येणार आहे. या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे.
आज जे आपण आंदोलन करत आहे, एवढा पाऊस सुरू आहे सोलापुरात, तर प्रशासकीय अधिकारी वगैरे आपल्याकडे आले होते का?
प्रशासकीय अधिकारी नाही, पण पोलीस प्रशासनातील काही दोन पोलीस कॉन्स्टेबल येऊन गेले होते. पाऊस सुरू आहे अशातला भाग नाही. अहो, ज्या बाबासाहेबांनी देशासाठी वाहून घेतलं अशा माणसाच्या एवढ्या पायथ्याशी बसून आंदोलन करण्याचा भाग आज मला लाभला आहे. इथे बसण्याचा उद्देश एवढाच आहे की इथे बसल्यामुळे आज ऊर्जा मिळते. अख्ख्या देशाला ऊर्जा देणारे बाबासाहेब आहेत. म्हणूनच बाबासाहेबांच्या पुतळ्याची पायथ्याशी बसून आज मी आत्मक्लेश आंदोलन करत आहे.
यापुढे आपले पुढचं पाऊल काय असणार आहे?
यापुढे 14 ऑगस्ट पर्यंत मी आताच आपल्याला म्हणलं त्या पद्धतीने जर या लोकांवर गुन्हे दाखल नाही झाले, यांची सखोल चौकशी नाही झाली, आमच्यावर जे लावण्यात आलेले आरोप यांनी हे करावे आणि सखोल चौकशी करून पारदर्शकपणे यांनी जाहीर माफी मागावी. त्याचबरोबर आम्ही यांच्यावर देखील मानहानीचे दाखल 100% करणारच आहोत. आज तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. परंतु 15 ऑगस्ट पर्यंत ह्यांचे जे आम्ही मागणी केलेलं मान्य नाही झालं तर 15 ऑगस्ट पासून आम्ही बेमुदत उपोषण करणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.